त्यांचा एकमेव उद्देश की माझ्या आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातल्या जनतेला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, हा उद्देश ठेवून ते अजितदादांबरोबर आहे. अशी अनेक कारण आहेत. आणि म्हणून आपल्याला सांगायचं, मी जास्त वेळ बोलणार नाही, फक्त एवढीच विनंती करणार आहे की जसं मला वीस वर्ष आपण माझ्या पाठीशी उभे राहिला, पाचही निवडणुकीला मला भरभरून मतदान केलं, तसंच मतदान किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मतदान ह्या वेळेला आपल्या गावात आपले तीन चार बूथ आहेत, किती चार आहेत, चार बूथ, चारही बूथमधून आघाडी वळसे पाटलांना देण्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासून मेहनत करायची, मनापासून काम करायची, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. बराचसा उशीर झालाय, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. या ठिकाणी सगळे माझे सहकारी, कारखान्याचे चेअरमन असतील, सचिन असतील, रमेश येवले असतील, सगळे मंडळी, कैलास बुवा, कैलास बुवा तर आपले जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी इथं चांगलं काम केलं, गावाशी त्यांचा घराघराशी संबंध आहे. ही सगळी मंडळी आज आपल्याला त्या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की हे गाव आपल्या पेठ घोडेगाव मतदारसंघामध्ये किंवा आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात आघाडीवर राहील. मी तर सांगतो, निरगुडसरपेक्षा जास्त मतदान आम्ही या गावातून देऊ, एवढी त्या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. जाता आता पुन्हा एकदा सांगेल की आमच्या पाण्याच्या पाईपलाईनच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न, त्याच्यावर आपण ते मी बोललो, ते ठाकरवाडीच्या पण माझ्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालंय आणि जलसंधारण खात्याचे लोक, हा तोही विषय आहे. आणि म्हणून मी सांगतो, मी तर प्रत्येक गावात सांगत असतो प्रचार की बाबा समोरच्या उमेदवाराला मत म्हणजे कुणाला म्हणतो, डॉक्टर अमोल कोल्हे. मला सांगा, या तालुक्यातला खासदार पराभूत झाला, उद्या परमेश्वर न करो असं काही आमदारकीला जर झालं तर माझ्या ह्या तालुक्यात पाहायचं कुणाकडे? आणि म्हणून मला सांगायचं, आपण सगळ्यांनी सावध राहा. सगळे काय मतभेद, मला काही काही लोक सांगतात की दादानी पक्ष बदलला, घड्याळवाल्यांनी काम नाही केलं, ते आपण नंतर बघू. आज आपल्याला गरज आहे आपला घरातला उमेदवार, जवळचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. म्हणून वळसे पाटलांच्या पाठीमागे सगळ्यांनी खंबीरपणे उभे राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.